वीरशिवा काशीत प्रतिष्ठान नाभिक समाज बांधवांसाठी मोलाची भूमिका बजावत आहे ही एवढी मोठी वास्तू तयार होत असताना माझा हातभार लागला याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो शब्द दिला होता आणि आज तो पूर्णत्वास गेला आहे पुढील काळात ही प्रतिष्ठानच्या विविध वाटचालीत सहकार्य राहील अशी ग्वाही माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे वीरशिवा काशीत प्रतिष्ठानच्या वतीनं उभारण्यात आलेल्या सांस्कृतिक भवनाचे तसेच वीरशिवा काशीद यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते या प्रसंगी येथील मार्गास वीर शिवा काशीत असे नाव देण्यात आले याचेही उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले सांगली आकाशवाणी केंद्राच्या मागील बाजूस वीर शिवा काशीत प्रतिष्ठानतर्फे भव्य असे सांस्कृतिक भवन उभारण्यात आले आहे या सोहळ्यास आमदार सुधीर गाडगिळ दुर्ग अभ्यासक डॉक्टर अमर अडके उद्योजक सतीश मालू यांच्यासह प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद माने यांनी प्रास्ताविकात अनेक बाबी अधोरेखित करीत उभारताना आलेली संकटे आणि केलेले सहकार्य याबद्दल धावता आढावा घेतला दुर्ग अभ्यासक डॉक्टर अमर अडके यांनी वीर शिवा काशीद यांच्या कार्याचे महत्व अनेक दाखले देत स्पष्ट केले आमदार सुधीर गाडगे यांनी सुद्धा प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक करीत इमारतीच्या पुढील कामासाठी तसेच परिसरात वाचनालय आणि अभ्यासिका सुरू करण्यास सहकार्य करण्याची ग्वाही दिली या प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद माने उपाध्यक्ष गणपती क्षीरसागर सचिव राजेंद्र गायकवाड उपाध्यक्ष गणपती क्षीरसागर सचिव राजेंद्र गायकवाड सांगली जिल्हा नाभिक संघटना कार्याध्यक्ष सुरेश झेंडे नागेश जाधव आनंद खंडागळे पहिलवान राजाराम पवार आर्किटेक्ट महेश खंडागळे दिगंबर माने अमित पवार गजानन साळुंखे किरण सन्मुख सुनील यादव विनायक साळुंके किसन जाधव दादासाहेब साळुंखे सर्जेराव जाधव तानाजी वाघमारे राजेंद्र गवळी यांच्यासह अनेक मान्यवर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील प्रतिष्ठान नाभिक समाजाचे पदाधिकारी आणि बहुसंख्य नाभिक समाजबांधव उपस्थित होते